ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचा माज करणाऱ्यांसाठी आजचं रील आहे. पटल्यास आवर्जून सेव्ह करा आणि शेअर करा. गोरगरिबांच्या 100-200 रुपयांची लाच घेऊन स्वतःच्या प्रॉपर्टीज वाढवणारे सरकारी कर्मचारी, दोन नंबरचे धंदे करून गावात तथाकथित प्रतिष्ठित म्हणून मिरवणारे गाव पुढारी किंवा पांढरी कपडे घालून काळे धंदे करणारे समस्त राजकारणी, या सगळ्यांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी की पूर्वीसारखा पाप पुण्याचा हिशोब आता चित्रगुप्ताच्या वहीवरती लिहिला जात नाही. वह्या संपल्यात केव्हाच. नियतीचं सॉफ्टवेअर एवढं अपडेट झालंय ना अपडेट, की एका क्लिक बरोबर तुमच्या सगळ्या कर्माचा सातबारा जाहीर होणार. लिहून घ्या, ज्या मुलांसाठी तुम्ही ही प्रॉपर्टी कमावताय ना, तीच मुलं उद्या प्रॉपर्टीसाठी तुमच्या मरणाची वाट बघणार. लक्षात ठेवा, कुणाच्या तरी घामाचा, कुणाच्या तरी कष्टाचा फुकटचा एक छदाम सुद्धा उद्या तुमची लाखोंची बर्बादी केल्याशिवाय शांत बसत नाही. आणि हो, हे मी म्हणत नाही, तुकोबा म्हणतात, मना आला तैसा करीती विचार, म्हणती संसार नाही पुन्हा. तुका म्हणे पाठी उडती यमदंड, पाप पुण्य लंड न विचारिती. बघा, विचार करा, पटतंय का? कमेंट करा.